जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
माणगावात पाच बोलेरो पिकअप ताब्यात. माणगाव तालुक्यात गायींची विनापरवाना वाहतूक करणाऱ्या पाच बोलेरो पिकअप गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. पाली सुधागड मार्गावरून मंडणगड लाटवणकडे गायी नेल्या जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी दिघी पुणे हायवेवरील अमित कॉम्प्लेक्स परिसरात संशयित वाहनांचा पाठलाग केला असता या गाड्यांमध्ये गायींना कोंबून भरल्याचे उघड झाले. त्यानंतर माणगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत वाहनं जप्त केली. या कारवाईमुळे गायींचा जीव वाचला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.